आज देशाची स्थिती काय आहे? आज बाबासाहेब आंबेडकर जर हयात असते तर त्यांनी काय भूमिका घेतली असती, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्या वेळेला पडतो त्यावेळेला मला असं वाटतं की ही वेळ राजकारण करण्याची नाही, तर ही वेळ देश वाचवण्याची आहे, ही वेळ लोकशाही आणि संविधान वाचवण्याची आहे.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, माईंड लाईट न्यूज वाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत आहेत दोन हजार एकोणीसला वंचित फॅक्टरच्या माध्यमातून कोणाला पाडायचं आणि कोणाला हरवायचंय या दोन्ही गोष्टीला अतिशय उत्तमरित्या प्रतिसाद ज्यांनी जनतेकडून मिळवलं असे यशपाल भिंगे सर आहेत. सर, आपलं सर्वप्रथम नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
सर, आपल्याकडे सध्याचं जर पाहिलं वारं तर वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर महायुती आणि महाविकास आघाडी असे तीन उमेदवारांच्या बाबतीमध्ये सकारात्मक चर्चा पाहावयास मिळते. त्यातल्या त्यात आपण सद्यस्थितीला जर विचार केला, महाविकास आघाडीच्या बाजूनं जास्तीत जास्त जनता आहे असा जनतेचा कौल वास्तव्यास पाहावयास मिळतं. तर आपण काय सांगता या संदर्भात?
नाही, तुमचं आकलन अगदी योग्य आहे. आज आम्हाला देशाबद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल फार बोलायचं नाही, परंतु नांदेड जिल्ह्यातल्या मतदारांचा एक कल दिसतोय, एक मूड दिसतोय. त्याची दोन कारणं आहेत. एक तर संपूर्ण देशभर बीजेपी सरकारनं दहा वर्षामध्ये जो काही गोंधळ घातलेला आहे आणि त्याची धग सर्वसामान्य माणसाच्या जीवन व्यवहाराला पोचलेली आहे. त्यामुळे माणसं वैतागून गेलेली आहेत, त्रासून गेलेली आहेत. शेतीचं उत्पन्न घटलेलं आहे, मुलं बेरोजगार आहेत. आज आता लगन सराई आहे, शहात्तर हजार रुपये तोळा झाले सोनं. गोरगरीब लोक विचारेल गावात गेल्यानंतर किंवा आम्ही कसं करायचं, कसे लग्न करायचे, काही काही प्लास्टिक गळ्यात घालावं काय म्हणाले, इतक्या बायका आमच्या वैतागलेल्या आहेत. हा एक फॅक्टर आहे की सगळी आमची आर्थिक बाजू कमकुवत झालेली आहे. मनमोहन सिंगाच्या काळामध्ये पंचावन्न लाख कोटी रुपयाचं परकीय कर्ज होतं, आता ते दहा वर्षामध्ये वाढून दोनशे पाच लाख कोटी रुपयाचं झालेलं आहे. त्यामुळे पर कॅपिटा इन्कम घसरलेलं आहे, प्रत्येकाच्या डोक्यावरचं कर्ज वाढलेलं आहे. हा ही एक बाजू झाली. दुसऱ्या बाजूला या नांदेड जिल्ह्याचे एक महत्वाचे नेते, दोन वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि जवळपास सगळ्या प्रकारच्या कॅबिनेट ज्यांनी उपभोगल्या, दोन वेळेला ते खासदार देखील होते. तीन पिढ्यांची सत्ता ज्याच्या घरामध्ये काँग्रेसने दिलेली होती, त्या काँग्रेसला संकटाच्या स्थितीमध्ये एकटं सोडून अशोक चव्हाण हे बीजेपीमध्ये एका रात्रीमध्ये गेलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचा लाभदार वर्ग गेला असेल, पण जनतेला हे आवडलेलं नाही. तुम्हाला माहिती आहे की भारतीय लोक हे नेहमी अन्यायाच्या बाजूनं कधीच नसतात. ज्या बाजूला न्याय होऊ शकतो, ज्याचं दमन झालेलं आहे, त्या अन्यायग्रस्ताच्या बाजूने उभं राहतात. त्यामुळे लोकांना असं वाटतं की आम्हाला अधांतरी सोडून ज्यांच्यावरती आम्ही इतकं प्रेम केलं, आमच्या मतांचं खळं भरभरून ज्यांच्या पदरामध्ये आम्ही टाकलं, ती माणसं विचारधारेला सोडून भलत्याच विचाराकडे कसे काय गेली. त्यामुळं आज नांदेडच्या लोकांचा मूड हा महाविकास आघाडीच्या बरोबर आहे.
सर, प्रामुख्याने आपण दोन हजार एकोणीसला सुद्धा अशोकराव चव्हाणांच्या विरोधातच होतात. आज सुद्धा तीच परिस्थिती आपल्यावर आलेली आहे. अशोकराव चव्हाण हे भाजपात गेले आणि आपण काँग्रेसमध्ये आला, तर काय सांगता या संदर्भात?
म्हणजे खरं तर हे आनंद असण्यापेक्षा मला हे दुःख आहे असं वाटतं. त्याचं कारण असं आहे की आपली विचारधारा ही शिवाजी महाराजांनी घडवलेली विचारधारा आहे. आपली विचारधारा ही बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुल्यांनी, अहिल्यादेवी होळकरांनी घडवलेली विचार, राजर्षी शाहू छत्रपतींनी ही विचारधारा आपली घडवलेली आहे, गांधींनी आपली विचारधारा घडवलेली आहे. परंतु या विचारधारेच्या विरोधामध्ये असणारे, नुसते विरोधात नाही तर शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला विरोध करणारे कोण होते? अहिल्यादेवी होळकरांची होळकरशाही गिळंकृत करण्यासाठी तत्पर असलेले कोण होते? ज्योतिराव फुलेंच्या अंगावर मारेकरी धाडणारे कोण होते? बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचा या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये छळ करणारी माणसं कोण होती? गांधीजींची हत्या करणारी माणसं कोण होती? ही माणसं आपल्या बहुजन समाजाची कधीच नाही. आम्ही पण पक्षांतर केलं, परंतु आम्ही एक रेष ओढून घेतलेली आहे, या कम्युनल फोर्सेसकडे जायचं नाही. आणि आज तर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीचं एक सुंदर मॉडेल जे आपल्या हातामध्ये दिलेलं आहे ते मॉडेलच आज धोक्यात आलेलं आहे. आणि अशा वेळेला आमच्यासारखे फुले शाहू आंबेडकर आणि भगतसिंगांना मानणारा तरुण हा कधीही आमच्या मतांचं विभाजन आम्ही होऊ देणार नाही. आणि या वेळेला आम्ही बघणार नाही उमेदवार कोण आहेत काय. आम्हाला या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये देशाच्या उरावर बसलेला हा मोदी नावाचा जो राक्षस आहे त्याला आम्हाला इथून घालवायचंय. आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या बरोबर आम्ही आहोत. महाविकास आघाडीला सोडून आम्ही दुसऱ्याला मतदान करणार नाही, अशा पद्धतीनं गावागावामध्ये लोक बोलत आहेत.
सर, वंचित बहुजन आघाडीकडून आपण निवडणूक लढवली होती, त्यानंतर आपलं पक्षांतर झालं, परत आपण काँग्रेसवासी झालात. तर वंचित आघाडीच्या काही कार्यकर्त्यांकडून असं म्हटलं जातं की आपण वंचित बहुजन आघाडीला दगा दिला असं म्हटलं जातं, तर याबद्दल आपण काय प्रतिक्रिया व्यक्त?
नाही, खरं तर कार्यकर्ते हे भावनिक असतात. ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं त्यांना माझ्यावर राग व्यक्त करण्याचा अधिकार पण आहे. मी अनेक वेळेला बोलतो, मला राजकीयदृष्ट्या घडवलंच मुळात सगळ्या माझ्या बौद्ध समाजानं, त्याच्यात सगळ्यात अग्रेसिव्ह होते मागच्या ह्याच्यामध्ये. परंतु आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर चालायचं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ दिलं म्हणून एका अभावग्रस्त अशा राजकीय परिस्थितीमध्ये आमचा समाज आहे आज, त्याला प्रतिनिधित्व मिळालं ही गोष्ट खरी आहे. पण दुसऱ्या बाजूला आज देशाची स्थिती काय आहे? आज बाबासाहेब आंबेडकर जर हयात असते तर त्यांनी काय भूमिका घेतली असती, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्या वेळेला पडतो त्यावेळेला मला असं वाटतं की ही वेळ राजकारण करण्याची नाही, तर ही वेळ देश वाचवण्याची आहे, ही वेळ लोकशाही आणि संविधान वाचवण्याची आहे.
आता वंचित बहुजन आघाडीकडून जे निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेले आहेत अविनाश भोसीकर यांच्या बाबतीत जनमत सध्या तर दिसत नाही, तरी पण तुम्हाला काय वाटतं की गेल्या वेळेस सारखं वंचित फॅक्टर चालेल का?
नाही, भोसीकर हेही माझे मित्र आहेत आणि त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. शेवटी लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष असतात आणि निवडणुकीमध्ये विरोध होतही असतो, परंतु लोकांचा मूड आपण लक्षात जर घेतला तर यावेळेला जरा वेगळी परिस्थिती आहे असं दिसतंय.
सध्या आपण अनेक ठिकाणी प्रचाराच्या सभेमध्ये जात आहे, अनेक गाठी भेटी घेत आहे. एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड आहे असं वाटतं का?
एकशे एक टक्के. कारण बघा, तुम्ही जुने इलेक्शन आठवा, मी जुन्या लोकांना गावामध्ये गेल्यानंतर भेटतो, जुने कार्यकर्ते मुद्दाम त्यांच्याशी बोलतो, ते म्हणतायत की अशा प्रकारचं इलेक्शन आम्ही आधी पाहिलेलं नाही, कारण आता लोकांनीच ही लढाई हातात घेतलेली आहे. एका बाजूला पैशाचा महापूर आहे, दारूचा महापूर आहे, सगळ्या प्रकारची आमिष दाखवली जात आहेत, पण जनता मात्र बाजूला जायला अजिबात तयार नाही. जनतेनं निश्चयच केला यावेळेला की आपल्याला या सगळ्या महागाईच्या जाळातून बाहेर पडायचं असेल, आपल्याला यावेळेला आपल्या पोरांच्या हाताला रोजगार जर द्यायचा असेल तर आपल्याला बदल करावा लागेल. त्यामुळे नेते कितीही मोठे बाजूला जाऊ द्या, त्याच्यासोबतचे लाभधारक बाजूला जाऊ द्या, परंतु ज्या जनतेनं याच्यापूर्वी नेते घडवले, कार्यकर्त्यांना बळ दिलं, ती जनता मात्र आज निश्चयानं महाविकास आघाडीच्या सोबत आहे आणि वसंतराव चव्हाण किमान दीड लाखाच्या मतानं या नांदेड लोकसभेमधून निवडून येतील. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. मोदी आले, अमित शहा आले, गडकरी आले, ते काय योगी बाबा आले, सगळे लहान मोठे राष्ट्रीय नेते आलेले आहेत.
फडणवीस तर मुक्काम सोडून.
फडणवीस इथं मुक्काम ठोकूनच आहेत. परंतु एकदा जनता आपल्या बाजूने नसेल तर त्यावेळेला तुम्ही अगदी स्वर्गातला देव जरी पृथ्वीवर आणला तरी काही फरक पडत नाही. लोकशाहीमध्ये देव ही जनता असते आणि जनतेने एकदा ठरवलं तर भल्या भल्यांची ती काशी करू शकते आणि ती आता दिसतंय.
चारशे पारचा हा जो नारा आहे तर या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया द्याल?
अहो हे बघा, फर्स्ट कन्व्हिन्स then confuse.
हे सूत्र आहे बीजेपीचं. पहिल्यांदा ते कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात आणि लक्षात आलं की आता लोक कन्व्हिन्स होत नाही, ते कन्फ्यूज करतात. त्यामुळे आता मला तुम्ही सांगितलं मराठा समाज दार लावून बसलाय, गावात येऊ देत नाही. धनगर समाज म्हणतोय आमच्या आरक्षणाचं काय झालं. आमच्या नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर मी विधान परिषदेवर आमदार म्हणून गेलो असतो, परंतु राज्यपाल जो कोश्यारी होता तो तो राज्यपाल भाजपाचा होता, त्यांनी ते होऊ दिलं नाही. आमच्या लोकांच्या मनामध्ये राग आहे, आमच्या समाजाचं मतदान त्यांना पडणार नाही, बौद्ध समाज टाकत नाही, मुसलमान समाज देण्याचा प्रश्नच उरत नाही. इथे महाराष्ट्रात बघायचं झालं तर वर बघितलं तर राजपूतांनी परवाला काशीच्या विश्वेश्वर मंदिरामध्ये शपथ घेतलेली आहे की राजस्थान, बिहार आणि उत्तर प्रदेशमधल्या राजपूतांनी ठरवलं की आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही. वर जर तुम्ही उत्तर भारतामध्ये बघितलं तर पंजाब आणि हरियाणासारखी चळवळीचे हे राज्य आहे, तिथले जाट आणि शीख हे म्हणतायत की आमच्या लोकांवरती दोन वर्ष जे शेतकरी तिथं बसले होते दिल्लीच्या दारावरती, त्यांच्यावरती प्रचंड अत्याचार केला, त्यांच्याकडे पाठ फिरवली, मोदी त्यांच्याकडे गेले नाहीत. उलट साडेआठशे शेतकरी या आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांच्यावरती रबराच्या गोळ्या चालवल्या, त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे हरवले. त्यामुळे ते लोक म्हणतात की आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही. जर मराठा करणार नसेल, इथला धनगर करणार नसेल, इथला मुसलमान करणार नसेल, इथला मातंग करणार नसेल, इथला ओबीसी वर्गही मोठ्या प्रमाणामध्ये या दारिद्र्याच्या काहिलीमध्ये होरपळतो, तोही देणार नाही, राजपूत देणार नाही, शीख देणार नाहीत, वर जाट देणार नाहीत. मग चारशे पार कसे जाणार आहेत? ते काही पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून आणणार आहेत का मतदार चारशे पार नेण्यासाठी? म्हणजे भ्रमित करणं, मोदी है तो भाई मुमकिन आहे, कसं मुमकिन आहे? अरे लोकच सोबत नाहीत तर तुम्ही जिंकणार कसे आहात? कोणता? आणि तुम्ही एवढा तुम्हाला जर कॉन्फिडन्स असेल तर मग एखाद्या छोट्या लोकसभेमध्ये एवढे सगळे मान्यवर राष्ट्रीय नेते येऊन कशासाठी इथं ऊरफोड मेहनत करायला लागलेले आहेत? कायसाठी, कशासाठी हे भाषण करायला लागले, याचा विचार करा. एवढे पक्ष तुम्हाला का फोडावे लागलेले, याचा विचार करण्याची गरज आहे.
महाविकास आघाडीकडून संविधान वाचवण्यासाठी ही लढाई आहे असं म्हटलं जातं. नुकतंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा असं वक्तव्य केलं की आम्ही संविधानाच्या विरोधात काही करणार नाही. हे दोन्ही म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांचाही मुद्दा हा संविधानाशी संबंधित आहे. तर एक अभ्यासक म्हणून आपण काय सांगाल या संदर्भात?
हे बघा, माझं आई वडिलांवर खूप प्रेम आहे, पण त्याला मी दवाखान्यात घेऊन जात नाही, त्याला मी पोटभर जेवायला देत नाही, त्यांच्या अंगावर कपडे नाहीत. या बोललेला अर्थ आहे, याला प्रेम म्हणतो तुम्ही? तुम्ही जा, तुम्ही हा यस, संविधानाच्या तुम्ही बाजून आहात तर मग दोन मुख्यमंत्री जेलमध्ये का टाकले?
अशाच पद्धतीने भाजपाचा आहे असं म्हणायचं का?
ज्यांनी शिक्षणामध्ये या देशामधल्या दिल्ली दिल्लीच्या राज्यामध्ये अतिशय चांगलं काम करेल ते मनीष सिसोदिया जेलमध्ये, आरोग्याच्या संदर्भामध्ये काम केलं ते हे सत्येंद्र जैन ते दोन वर्षापासून अंडर ट्रायल आहेत, जेलमध्ये आहेत. केजरीवाल जेलमध्ये आहेत. इथले किती लोक तुम्ही जेलमध्ये टाकले, कुणावरही आरोप सिद्ध झाला नाही. पंचवीस लोकांच्या वरती ईडीची कारवाई केली, त्यातले तेवीस लोक निर्दोष आहेत. काय म्हणजे चालवलं तुम्ही, आम्हाला कळत नाही. हे संविधानाला धरून आहे, म्हणजे विरोधी आवाजच आम्ही निर्माण होऊ देणार नाही, तो दडपून टाकू. है ना, पत्रकारांना जेलमध्ये टाकलं जातं, लेखकाला जेलमध्ये टाकलं जातंय, कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकलं जातंय, जे स्टुडंट ऍक्टिव्हिस्ट नेते आहेत त्यांना जेलमध्ये टाकण्यात येतंय एका बाजूला. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघताय की शेतकऱ्याकडे पाठ फिरवली, मणिपूर जवळ आले, तिकडे जायला तयार हा तयार नाही. अहो, आरक्षण कधी राबवल्या जाईल? ज्या वेळेला नोकऱ्या निघतील, नोकऱ्याच काढायच्या नाहीत. आता अग्निवीर आणले, कसलं आरक्षण? तुम्ही सगळं कॅज्युअल या ठिकाणी जर नोकऱ्या येत असतील तर गोरगरिबांच्या पोरांना आरक्षण कसं मिळणार आहे? त्यामुळं त्यांचं दोन दिवसाला तीन दिवसाला त्यांचे मान्यवर नेते बोलायला लागलेले आहेत की आम्हाला चारशे पार याच्यासाठी द्या की आम्हाला संविधान बदलायचं आहे. दहा वर्षामध्ये एवढी अँटी इन्कम्बन्सी निर्माण झाली जी सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या संदर्भामध्ये निर्माण झाली. दहाच वर्षामध्ये लोक पळू पळू मागे लागले, त्याच्या त्याच्या गाड्यावर धोंडे घालायला गावात येऊ देणार आहेत. याचा अर्थ काय आहे? हे संविधानाच्या विरोधात वर्तन करतात, हे लोकशाहीच्या विरोधामध्ये वर्तन करतात, म्हणून जनता यांच्या पाठीमागे लागलेली आहे. हे आपण लक्षात घेण्याची गरज.
सध्या खाजगीकरणावरती जास्त भर देण्यात येत आहे, तर या संदर्भात आपण काय वक्तव्य कराल?
अगदी हे बघा, शेवटी गुड गव्हर्नन्स नावाची एक संकल्पना आहे राज्यशास्त्रामध्ये, की गव्हर्नमेंटचं हे काम आहे की जनतेला चांगल्या प्रकारची एक सुंदर असं वातावरण जगण्यासाठी निर्माण करून द्यावं. तुम्ही आपल्या राज्यघटनेचे कलम अकरा पासून ते तेवीस पर्यंतचे कलम पहा. ते कलम काय सांगतात की सरकारचं हे काम आहे की लग्ना सगळ्या जनतेला चांगल्या प्रकारची अशी व्यवस्था निर्माण करून देणं. आता व्यवस्था कोणती निर्माण करायला सरकार? महसूल आणि संरक्षण व्यवस्था जर सोडली तर बाकी सगळ्या व्यवस्था ह्या खाजगी आहेत. गुड गव्हर्नन्स कुठे आहे? गुड गव्हर्नन्स. आणि त्यामुळं गोरगरीब माणसासाठी सगळ्याच व्यवस्था महाग होऊन बसलेल्या आहेत. लोकांना आज दवाखान्यात जाऊन उपचार करायचे म्हटले तर अंगावर काटा यायला लागलेला आहे, त्याच्यापेक्षा मरण पसंत करायला लागलेले लोक. अतिशय भीषण परिस्थिती आहे. त्यामुळं खाजगीकरणाच्या संदर्भामध्ये आता तुम्ही जर यावेळेला जाहीरनामा जर बघितला असेल काँग्रेसचा तर तुमच्या असं लक्षात येईल की पंचवीस कलम जी दिलेली आहेत त्या पंचवीस कलमामध्ये शेवटी या देशाला जनतेच्या उन्नतीचं प्रगतीचं हृदय असलं पाहिजे असा जाहीरनामा आज काँग्रेसनं दिलेला आहे. आणि त्या जाहीरनाम्यावर लुब्ध होऊन मध्यमवर्गीय जो माणूस आहे, सुशिक्षित बेरोजगार आहे, तो स्वतःहून काँग्रेसचा झेंडा हातामध्ये घेतोय आणि महाविकास आघाडीचं काम करतोय.
एकंदरीतच आपण अभ्यासक म्हणून ओळखले जातात आणि चळवळीतले नेते म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. तर सर्व तरुण वर्गाला किंवा ज्या चळवळीत काम करतायत तर तशा व्यक्तींना आपण काय संदेश द्याल?
निश्चितपणानं संदेश देतो की ही निवडणूक मी नांदेड जिल्ह्यातल्या त्यातल्या त्या तरुण सगळ्या माझ्या बांधवांना आवर्जून सांगू इच्छितो की ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे. दोन बलाढ्य शक्ती एकत्रित आलेल्या आहेत, जे एकमेकांना शिव्या घालत होत्या. कशासाठी एकत्रित आलेले आहेत तर त्याचं कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. जनतेला गृहीत धरलं जात आहे की लोकांना पैसे देऊन, दारू पाजून, लोकांना मटणाच्या बोट्या खाऊ घालून आम्ही विकत घेऊ शकतो, अशा पद्धतीचा कॉन्फिडन्स या सगळ्या प्रस्थापित धनदांडियांना आहे. मी तरुणांना विनंती करतो की या वेळेला तुमच्या गावातली सगळी निवडणूक तुम्ही हातामध्ये घेतली पाहिजे आणि यांना दाखवून दिलं पाहिजे की आमची माणसं विकली जात नाहीत. आम्ही दारूसाठी, मटणाच्या दोन तुकड्यासाठी आम्ही तुमच्या बाजूला येणार नाही. उलट आमचं भविष्य यांनी अंधारात टाकलंय, त्या भाजप सरकारला गाडून टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. म्हणून गावागावातल्या तरुणांनी गावामध्ये थांबून शंभर टक्के मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूनं वसंतराव चव्हाणांच्या पंजा या निशाणीवर मतदान करून घ्यावं आणि महाविकास आघाडीला निवडून द्यावं. ही आघाडीच पुढच्या कालखंडामध्ये आपल्या लोकशाहीला वाचवणार आहे, आपल्या संविधानाला वाचवणार आहे आणि आपल्या तरुणांचं भविष्य घडवणार आहे. एवढं नम्रतेचं आव्हान आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.
सर, आपण Mind Light news मध्ये अगदी दिलखुलास आपण आमच्याशी चर्चा केलात, त्याबद्दल आपलं मनाशी धन्यवाद.
Thank you, thank you, thank you very much.